बांधवांनी देखील आज शिवाजी पार्कवर उपस्थिती त्यांची होती. स्मृतीस्थळावर बाळासाहेबांच्या त्यांनी आज चादर अर्पण केली, ती देखील दृश्य आता आपण बघतोय. भगवी चादर अर्पण करून त्यांनी बाळासाहेबांना अभिवादन केलं आणि यानंतर त्यांनी इथे दुआही मागितली. अजमेरहून आणलेली ही चादर आज या मुस्लिम बांधवांनी इथे अर्पण केली. काही वेळापूर्वीच काँग्रेसचे नेते भाई जगताप यांनी देखील स्मृतीस्थळावर ते उपस्थित होते आणि त्यांनी बाळासाहेबांना यावेळी अभिवादन केलं. बाळासाहेबांचं राज्याच्या जनतेच्या मनात असलेलं स्थान हे कधीही पुसलं जाणार नाही अशा शब्दात त्यांनी आदरांजली अर्पण केली. भाजप नेते विनोद तावडे देखील आपण या दृश्यांमध्ये आता आपण बघतोय. शिवाजी पार्कमध्ये जसं आता म्हटल्याप्रमाणे फक्त शिवसैनिकच नाही तर इतर पक्षांचे नेते देखील इथे अभिवादन करण्यासाठी येत असतात. आपण दृश्यांमध्ये बघतोय की पंकजा मुंडे देखील या दृश्यांमध्ये आता आहेत आणि विनोद तावडे हे देखील तिथे उपस्थित झालेत. असं म्हटलं जात आहे की काही वेळातच देवेंद्र फडणवीस देखील तिथे येतील असं म्हटलं जात होतं. आता भाजप नेते विनोद तावडे त्याचबरोबर पंकजा मुंडे इथे उपस्थित असलेले आपण बघतोय.
माजी महापौर आहे.
आताची थेट लाईव्ह दृश्य आपण बघतोय शिवाजी पार्कमध्ये, जिथे बाळासाहेबांचं स्मृतीस्थळ आहे तिथे अभिवादन करण्यासाठी राज्यभरातले शिवसैनिक आज मुंबईत दाखल होतात. आज बाळासाहेब ठाकरे यांचा सातवा स्मृतीदिन आहे. एकीकडे राजकीय पेच सुरूच आहे, सरकार कोणाचं येणार त्यासाठी काय काय हालचाली आपल्याला माहिती आहेत, त्यावर बैठका आणि काही समीकरणं जुळून येतात का या दृष्टीने हालचाली आहेतच. हे सगळे मुद्दे बाजूला ठेवून आता बाळासाहेबांविषयी जो आदर प्रत्येकाच्या मनात आहे तो व्यक्त करण्यासाठीच इथे विविध पक्षातले नेते उपस्थित आहेत.
आपल्याला माहिती आहे या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी देखील काही वेळापूर्वी ट्विट केलेलं होतं आणि त्यांनी म्हटलेलं होतं की स्वाभिमान जपण्याचा मूलमंत्र आदरणीय बाळासाहेबांनी आम्हाला दिलेला आहे, अशा शब्दात त्यांनी आपली आदरांजली अर्पण केलेली होतीच. आणि एकीकडे आता भाजप नेत्यांनी देखील इथे उपस्थिती लावलेली आहे. यावेळची निवडणूक अत्यंत उत्कंठावर्धक होतीच, पण त्यानंतर झालेलं जे सगळं राजकीय नाट्य आहे आणि त्यानंतर ही एक महत्त्वाची घडामोड, कारण वाद जरी असले तरी शिवसेना प्रमुखांविषयीचं आदर आणि प्रेम हे प्रत्येक राजकीय नेत्यामध्ये आहे आणि त्यामुळे फक्त शिवसेनाच नाही तर इतर पक्षातले नेते देखील इथे येऊन अभिवादन करतायत. काही वेळापूर्वी आपण जेव्हा कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या होत्या त्या प्रत्येक शिवसैनिकाचं हेच म्हणणं होतं की बाळासाहेब अजूनही आमच्यामध्ये आहेत, फक्त त्यांचं नाव उच्चारलं तरी आमच्या अंगावर शहारा येतो, इतकी भक्ती या प्रत्येकाच्या प्रत्येक शिवसैनिकांच्या मनात आहे, मग तो कितीही मोठ्या पदावर पोहोचलेला शिवसैनिक असो. काही वेळापूर्वी देखील आता आपण बघतोय, अगदी काही क्षणापूर्वीच विनोद तावडे देखील आता तिथे उपस्थित झालेले आहेत आणि त्याचबरोबर पंकजा मुंडे यांनी देखील अभिवादन केलेलं आहे. काल संध्याकाळपासूनच शिवसैनिकांची शिवाजी पार्कवर गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. shiv sena आणि भाजपचं आतापर्यंत असलेलं दृढ नातं आणि त्यानंतर त्याला गेलेले तडे हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलेले आहेतच आणि त्या पार्श्वभूमीवर भाजप नेते इथे येत आहेत. निश्चितच इथे कुठलंही राजकारण नाही अशी भावना प्रत्येकाच्याच मनात असू शकते, कारण एकीकडे तडे गेलेले असले तरी पुन्हा चर्चेची दारं खुली होऊ शकतात का असा प्रश्न देखील अजूनही जनसामान्यांच्या मनात उपस्थित होतो, कारण राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं.
सेल्फी पॉईंट केलं का?
काही वेळापूर्वी उद्धव ठाकरे यांचे मामा चंदू मामा जेव्हा तिथे आले होते तेव्हा जेव्हा त्यांना जेव्हा प्रतिक्रिया विचारण्यात आली होती तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलेलं होतं की शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांनी याआधी शिवाजी पार्कवर शपथ घेतलेली होती आणि त्यामुळे पुन्हा याच शिवाजी पार्कवर पुन्हा एकदा शिवसेनेचा मुख्यमंत्री शपथ घेईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला होता. काही वेळापूर्वी संजय राऊत यांनी ज्या प्रतिक्रिया दिली होती त्यांनी देखील हेच म्हटलेलं होतं की स्वाभिमान आणि हिंदुत्व आम्हाला शिकवण्याची गरज नाही, शहाणपण आम्हाला शिकवू नका. आणि त्याचबरोबर त्यांनी असं देखील म्हटलं होतं, ज्याचा पुनरुच्चार ते वारंवार करतायत गेल्या काही दिवसांपासून पत्रकार परिषदांमध्ये, की मुख्यमंत्री शिवसेनेचाच होईल. अधिक माहिती घेणार उदय जाधव आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, जसं आपण काही वेळापूर्वी म्हटलं की भाजप नेते येणार का, कोण नेते येणार, अखेर पंकजा मुंडे, विनोद तावडे हजर झालेत.
अगदी बरोबर, आपण थेट दृश्यामध्ये बघतो आहोत की भाजपचे नेते विनोद तावडे आणि पंकजा मुंडे हे स्मृतीस्थळावरती आलेले आहेत. थोड्याच वेळापूर्वी त्यांनी शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहिलेली आहे आणि आता थोड्याच वेळात भाजपचे विधिमंडळ गटनेते, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहण्यासाठी स्मृतीस्थळावरती येत आहेत. त्यासाठी इथे पोलीस बंदोबस्त देखील आता वाढवण्यात आलेला आहे. स्वतः विनोद तावडे आणि त्याचबरोबर पंकजा मुंडे हे देखील त्यांच्या इथे घेण्यासाठी त्यांना इथे थांबलेले आहेत. भाजप शिवसेनेकडनं देखील शिवसेनेचे नेते मंडळी देवेंद्र फडणवीस त्यांना घेण्यासाठी बाहेर आलेले आहेत. कोणत्याही क्षणी देवेंद्र फडणवीस हे इथे पोहोचतील. अनेक शिवसैनिक देखील इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आपण बघतोच आहोत की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर ज्या प्रमाणात ज्या टोकाचं एकमेकांवरती टीका शिवसेना आणि भाजपकडनं झालेली आहे, त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये वातावरण पूर्णपणे चिघळलेलं आहे. आता शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतीदिन आहे, तर या स्मृती दिनानिमित्ताने जो संवाद तुटला होता निकालानंतर, जो संपर्क तुटला होता शिवसेना आणि भाजपमधला, तो पुन्हा एकदा पुनर्प्रस्थापित होतोय का हे पाहावं लागणार आहे. सध्या शिवसेनेचे नेते आणि भाजपचे नेते एकमेकांशी बोलत आहेत, चर्चा करत आहेत, असं आपण थेट दृश्यामध्ये इथे पाहतो. एकमेकांशी विचारपूस करत आहेत, कारण गेले कित्येक दिवस एकमेकांशी कुठलाही संपर्क झालेला नाही, चर्चा झालेली नाहीये, कटुता निर्माण झालेली आहे. आज शिवसेना प्रमुखांचा स्मृतीदिन आहे, त्यानिमित्ताने काही कटुता यांच्यामध्ये संपते का हे पाहावं लागणार आहे. सत्ता स्थापनेसाठी कुठली चर्चा होते का हे पाहावं लागणार आहे. सकाळी जेव्हा शिवसेना नेत्यांना आपण या संदर्भात विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आज महानिर्वाण दिन आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, त्यामुळे आज कुठल्याही प्रकारे राजकीय चर्चा आम्ही करणार नाही आहोत. मात्र संपर्क तर निर्माण झालेला आहे, संपर्क झालेला आहे, कारण या गेल्या आपण बघितलं आहे की वीस दिवसांमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये संपर्कच होत नव्हता, संवाद पूर्णपणे तुटला होता. तो संवाद आजच्या दिवशी होतोय का, जोडला जातोय का?
निश्चितच उदय, आणि याविषयी प्रत्येकाच्या मनात उत्सुकता असणार आहे.
संवाद जोडला तर पुढे चर्चा होऊ शकते.
जसं आता तू सांगतोयस की आता पंकजा मुंडे, विनोद तावडे हे शिवसेना नेत्यांशी तिथे संवाद साधतायत, पण या सगळ्यामध्ये हिंदुत्व हा मुद्दा, बाळासाहेबांविषयीचा आदर, प्रेम हे सगळे मुद्दे आहेतच आणि तो प्रत्येकाच्या मनातला एक हळवा कोपरा आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी हळवा कोपरा आणि आदर देखील आहे हिंदुत्वाबद्दल आणि त्यामुळेच हिंदू हृदय सम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती सर्व हिंदुत्ववादी नेते हे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतोय. आपापसामध्ये जेवढी काही कटुता असेल ती विसरून सर्वजण इथे एकत्र येत आहेत. मात्र हे एकत्र येत आहेत ते मैत्रीपूर्ण भावनेतून येत आहेत. मात्र सध्या जो काही राज्यामध्ये पेच प्रसंग निर्माण झालेला आहे, कटुता निर्माण झालेली आहे, संवाद तुटलेला आहे दोन्ही पक्षांमधला, हा संवाद जो तुटलेला आहे तो पुन्हा एकदा प्रस्थापित होतोय का या दोन्ही पक्षांमध्ये हे पाहावं लागणार आहे.
निश्चितच म्हणून आणि उदय ही प्रत्येक दृश्य अत्यंत महत्त्वाची आहेत आजच्या दिवसासाठी, कारण एकीकडे बाळासाहेबांना अभिवादन केलं जातं.
सध्या तरी.